भुसावळ शहरात माजी नगरसेवकासह दोन जणांवर गोळीबार. माजी नगरसेवक संतोष बारसे यांच्यासह संतोष राखुंडे यांच्यावर गोळीबार करून करण्यात आली यांची हत्या. कारमधून जात असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी कारवर गोळीबार करून केली दोघांची हत्या. भुसावळ शहरातील जळगाव नाका मातामरी मंदिराजवळील घटना. दुहेरी हत्याकांडाच्या घटनेने भुसावळ शहर हादरले. सदर घटनेमुळे भुसावळ शहरात तणावपूर्ण वातावरण. घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांकडून घटनास्थळांची पाहणी. घटनास्थळी पोलीस मोठा पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आलेला आहे. पूर्ण वैमनस्यातून हत्या करण्यात आल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती. हत्या करण्यात आलेल्या दोन्ही जणांना जळगाव जिल्हा रुग्णालयात हलवले. भुसावळ शहरात माजी नगरसेवकासह दोन जणांवर अज्ञातांनी गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला असून कारमधून भुसावळ शहरात जात असताना जळगाव नाका परिसरात दुचाकीवर आलेल्या अज्ञातांनी कारवर गोळीबार केला. गोळीबारात माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांच्यासोबत असलेले सुनील राखुंडे यांची हत्या करण्यात आली. दरम्यान पूर्ण वैमनस्यातून हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली असून अज्ञात मारेकऱ्यांकडून पोलिसांकडून शोध सुरू आहे. पुढील माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्याकडून जाणून घेऊया. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता जळगाव.
बोला ना.
हां सर, आज हां सर आज संध्याकाळी काय घटना घडलेली भुसावळ शहरात?
आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता अ, भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव अ, मंदिराजवळ अ, एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या लो- दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. ज्या ग- जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांना इस्मांचं नाव आहे, अ, एकांचं नाव आहे अ, संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणाला अटक वगैरे करण्यात आली?
अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेलं नाही.
एकूण किती लोक असतील ते मारणारे?
ही आत्ता मला सांगता येत नाही. इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल.
या घटनेत जे ठार झाले ते माजी नगरसेवक असल्याचं देखील कळतं, माजी नगरसेवक असल्याचं.
हा, ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडते.
आणि दुसरा जो होता सुनील बा राखोंडे, हे कोण होतं? समाजसेवक होतं काय?
त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्याकडं.
त्याच्या पार्श्वभूमीवर.